नमस्कार. आज 1/11/2025 पाहू शकता, 5 वर्षातील हायेस्ट पार केलेलं आहे कार्तिक वारीच्या यात्रेने. बाजारात जनावर बांधाय जागा नाही, एवढे खिल्लार खोंड गाय बैल आलेत. भरपूर गाड्या बाजारच्या बाहेर आहेत, त्यांना जनावर बांधाय जागा नाही. आणि पाहू शकता रात्री टॉप क्वालिटीच्या हल्लीकर जातीच्या बेंगलोर म्हैसूर भागातून गाड्या भरून आल्या. त्यांनी अख्ख्या महाराष्ट्र कर्नाटकमधून आलेले लोक जे रेस क्षेत्रात काम करणार आहेत त्यांनी घाई गडबड करायला सुरुवात केली की चांगलं टॉप क्वालिटीचं वासरू आपल्याला भेटावं म्हणून. पाहू शकता कशा प्रकारची वासरं 2-2 3-3 प्रत्येकाच्या गाडीला बांधलेले आहेत, लोकांनी घेतलेले आहेत. आणि सुंदर कॉकटेलसारखं छोटंसं वासरू आहे, त्यासाठी पाहू शकता किती लोकांची स्पर्धा चालली की ते आपल्याला मिळावं म्हणून. एकदम सुंदर कॉकटेलसारखा कलर आहे. किती झालं महाराज? किती झालं? पाहू शकता 38ला दिला. पाहू शकता वासरू दिसू द्या, वासरू दिसू द्या मला. देणारे मालक कोण? नाव?
अकोलकर.
राम अकोलकर. कुठले?
गोदेगाव.
तालुका?
तालुका शाहगाव, जिल्हा अहमदनगर.
घेतलं कुठे? कुणी घेतलं?
कर्नाटकवाल्यांनी.
हां, नाही नाही, आता दिलं कुठं?
कर्नाटकला दिलंय.
कर्नाटकला दिलं. हो, पाहू शकता. धन्यवाद मला. पाहू शकता प्रत्येकाने हे घेतलेले सर्व खोंड आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे निवडून घेतलेले खोंड आहेत. प्रत्येकाने लगबग केलेले पाहू शकता. पाहू शकता प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कशा प्रकारचे वासरं घेतलेले आहेत, एकशे बडकरे पाहू शकता. आणि हा कपिला खिल्लार पाहू शकता, 1.5 लाख मालकांनी किंमत सांगितलेली आहे. ह्याचाही व्हिडिओ आपण अपलोड करणार. 1.5 लाख मालकांनी किंमत सांगितलेली आहे. सोन्या वळू जो शुक्राचार्य चव्हाण आडेगाव यांच्या वळूचा आहे, पाहू शकता, जो त्यांनी रांजणगाव शिरूर तालुका जिल्हा पुणे येथून आणलेला आहे सोन्या वळू. त्याचा मुलगा आहे, एकदम गरम रक्ताचा आहे. 1.5 लाख किंमत सांगितली, भोसले यांचा आहे, कोपर्डे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. याचा व्हिडिओ आपण तात्काळ लगेच अपलोड केलेला आहे. पाहू शकता प्रत्येकाने हल्लीकर जातीचे 2-2 3-3 वासरे घेतलेले आहेत. पाहू शकता प्रत्येकाच्या गाडीला रात्री बेंगलोर म्हैसूर तमिळनाडूवरून गाड्या आल्याने सर्वांनी पाहू शकता आपापल्या चॉईसनी वासरे घेतलेले आहेत. पाहू शकता हे गोकाकला घेतलेले आहेत रेडे, पाहू शकता. कर्नाटक पाहू शकता. वारकरी दर्शनासाठी आलेले, त्यांनी सहकुटुंब येऊन हा खोंड घेतलेला आहे. पाहू शकता, हा ह्या वळू रात्री बघितलेला होता. ह्याची आपण आज मुलाखत घेणार होतो. नवनाथ गरंडे घेरडी यांच्याकडे होता. पाहू शकता, जो काजळी खिल्लारमधला महाराष्ट्र चॅम्पियन जो राम वळू आहे त्याच्यासारखा सेम चेहरा आहे. डोळ्यापाशी काळं, डोळे, नाक, शिंग तशीच आणि बऱ्यापैकी ह्याचा कलर, कातन आणि शिंगाची ठेवण बऱ्यापैकी मडसनाळ काम्याची डुप्लिकेट कॉपी आहे. पाहू शकता, हा ह्यांनी घेतलेला आहे. कुणी घेतला मालक हा? पाहू शकता, नैसर्गिक रत्नासाठी त्यांनी आपल्याला कालच सांगितलं होतं हा विकलेला आहे. हा त्यांनी सांगितलं की हा बेळगावला टकरीसाठी घेतलेला आहे म्हणून सांगितलं होतं आपल्याला त्यांनी. पाहू शकता, जबरदस्त धिप्पाड सुंदर वळू आहे. गोकाकला घेतला. मालक आहे सर?
भीमशी मुत्याप्पा मणिकेरी.
मणिकेरी. यावर मोबाईल नंबर आहे?
गोकाक. 90 19 71 5353.
केवढ्याला घेतला?
ही 85ला. 85ला.
85ला घेतला. पाहू शकता, जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखना नैसर्गिक रत्नाचा वळू आणि सेम मडसना काम्याची डुप्लिकेट कॉपी असणारा. पाहू शकता, केवढ्याला घेतला ही खरी खोटी किंमत आहे काही सांगता येत नाही. हा बाजार आहे, कारण इथे बरे पाहू शकता. पण असं जनावर एवढं आखीव रेखीव सुंदर मिळणं म्हणजे एक मालकाचं नशीबच म्हणावं लागेल. हे व्यापारी वर्ग आहेत, हे विकण्यासाठीच घेतलेलं आहे. पाहू शकता, 2,80,000 रुपये मालकाने आता किंमत सांगितली. त्यांना नवनाथ गरंडेंची पूर्ण माहिती दिल्यानंतर पाहू शकता, पण प्रत्यक्ष खरेदी विक्री ही मालकांनाच माहिती. आपण हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की कार्तिक यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल होत आहे आणि एकदम फास्ट खरेदी विक्री चालू आहे. काल 31 तारखेच्या मानानं आज 1 तारखेला भरपूर जनावरं आलेले आहेत. खिल्लारची गाय, बैल, खोंड, म्हैस, रेडे भरपूर आलेले आहेत. बऱ्याचशा लोकांना आपलं प्रत्यक्ष डायरेक्ट कुठलाही आडपडदा न ठेवता बोललेलं बऱ्याचशा लोकांना खटकतंय की एवढं स्पष्ट सांगू नका, एवढी कशी माहिती लोकांना देत आहे. परंतु महाराष्ट्र कर्नाटकमधल्यांना हा बाजार कसा असतो, व्यवहार कसे होतात, कोण मध्यस्थी करतात, कोण लोकांना घेऊन पण देत नाही आणि शेतकऱ्याला विकू पण देत नाहीत, असे पण काही लोक आहेत जे आडमोठे आहेत.
मामा, कोणाची गाय? गाभण आहे. किती वेताला गाभ आहे मामा? चौथ्या वेताला. वळू भरला का इंजेक्शन केलं? कुठला वळू भरला? कोणत्या गावचा? गिरडी. कोणाचा भरला?
चंदू वगैरे. चंदू वगैरे.
चंद्रकांत वगैरे यांचा भरला. पाहू शकता, चंद्रकांत वगैरे यांच्या काळ्या मोऱ्या वळूच्या आपली मुलाखत घेतलेले आहे. पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव देखणा वळू आहे, गाय भरलेले. किती महिन्याची गाभ आहे मामा?
हे नवा चालू.
नववा चालू आहे. गाय दूध किती देते वासरू पिऊन?
दूध लय देते.
किती?
6 लिटर दूध आहे गायला.
म्हणजे वासरू पिऊन 3-3 लिटर काढताय?
हा, काढतो.
सकाळ संध्याकाळ?
संध्याकाळी कमी निघते. वा वा.
बरं, किंमत काय सांगितली?
हे बघा, वासरू पाना गाठा इथेच बांधायची, जर रात्री बांधायची.
बरं, काय किंमत सांगितली?
किंमत 70.
70,000 रुपये सांगताय. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल.
आपलं नाव पत्ता सांगा.
नाव माझं सुखदेव बिचुकले.
सुखदेव बिचुकले. गाव?
गाव घेरडी.
घेरडी, तालुका मंगळवेढा.
नाही, तालुका सांगोला, सोलापूर जिल्हा.
सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे का बाबा?
नाही हो.
नाही का? पाहू शकता, गुरुकुल संकुलच्या पाठीमागे गाय बांधलेले आहे. रोड टच आहे. सुंदर जातीवंत कोसा खिल्लारमधून आहे. बाबा, गॅरंटी देत आहे दुधाची?
हो, सांगतोय. अजून कसली गॅरंटी सांगा, विचारा.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये सध्याला गाय आहे. पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता, वासरे खरेदी केलेले. हा आत्ताच घेतलेला आहे. पाहू शकता, खूप मोठमोठ्या दावणी आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याची कुठली, व्यापाऱ्याची कुठली, काही त्याच्यावर शिक्का नाही आहे. त्याच्यामुळे समजून घ्या. जसे चांगलं जनावर असेल तसं व्हिडिओ बनवतो. कोण मालक आहे? किती वय आहे कालवडीचं?
10 महिने.
10 महिने. कुठल्या वळूची कालवड आहे? इंजेक्शन. काय किंमत सांगताय? 25,000. व्यवहारात कमी जास्त होतील? हिची आई दूध किती देते? 3-3 लिटर. आपलं नाव पत्ता सांगा.
दीपक सतीश जाधव.
दीपक?
दीपक सतीश जाधव.
सतीश जाधव. गाव?
परिते.
परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
90 22 37
90 22 30 37 54. ओके. पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, चित्रकोसा खिल्लार.
त्यांनी दिला नाही.
7 महिने. काय किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगते 35,000.
35,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
साहेबराव वाघमोडे, माळशिरस.
Mobile number?
9960468229.
Okay, धन्यवाद. पाहू शकता भरपूर मोठी दावण आहे यांची. मेन रोडला गाड्या आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बरेचसे गाई बैल खोंडांची इथेच खरेदी इथेच विक्री चाललेली आहे, पाहू शकता. बरेचसे खोंड ह्या दावणीवरून त्या दावणीवर येत आहेत जात आहेत. मला गाय कोणाची आहे? कोण आहे इथं? आता गाब आहे का वेली? गाब आहे. किती महिन्याचे? दूध किती देते?
4-4.
काय किंमत सांगितली? 40,000 रुपये. किती वेताल गाब आहे? व्यवहाराला कमी होतील. किती वेताल गाब आहे?
आता तिसऱ्यांदा आहे.
नाव पत्ता सांगा मालकाचा. टेंभुर्णी. मालकाचं नाव?
गोविंद.
गोविंद वाघमोडे.
वाघमोडे.
मोबाईल नंबर सांगा.
98 900 900 41 605.
98 900 41 605. ओके. पाहू शकता एकदम गुळदाव कोसा कलर आहे. खिल्लार गाब आहे. मला कुठल्या गावची खिल्लार आहे? हां, खंडाळी. कोणती खंडाळी? अकलूज वेळापूरचे खंडाळी. किती वेळ गाब आहे? तिसऱ्यांदा का? वळू भरला का इंजेक्शन? कुठला वळू भरला? नांदूरचा डोकेचा. किती महिन्याची गाब आहे आता? 8 महिन्याची. काय किंमत सांगितली? 65,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
मोहन रामकृष्ण पताळे, राहणार खंडाळी.
मोहन रामकृष्ण पताळे, राहणार खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. Mobile number?
97 65 82 0507.
97 65 82 0507. पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे, खूप चेहऱ्याला सुंदर आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. आपण डबल फिरायला लागलो आहे कारण की आज जनावरं वाढल्यामुळे, कारण काल आपले काजळी खिल्लारचे वळू आणि बरेचसे खिल्लार खोंड निम्यातून राहिले होते, त्यांची मुलाखत घ्यायची होती. परंतु आता हे नवीन आलेले जनावरांचे घ्यावं लागते. पाहू शकता. किती वेळ त्याला गाब आहे?
तिसऱ्यांदा. दूध किती देते वासरू पिऊन? 1.5-1.5 लिटर. काय किंमत सांगितली? 25ला दिले. ठीक. पाहू शकता खिल्लार काय हा बाजार जो गोड बोलल व्यवहाराने चोख राहील आणि जो नोट काढून लगेच व्यवहार करेल त्याचाच बाजार आहे. आणि जे चालढकल करतील, टोलवा टोलवी किंवा आडमोठ्यागत काहीतरी बोलणे, त्यांना ह्या बाजारात काही किंमत नाही, त्यांचा व्यवहार होऊ शकत नाही. पाहू शकता जे बाहेरून जिल्ह्यातून आलेत, बाहेर राज्यातून आहेत, ते पटापट व्यवहार करतायत. पाहू शकता गाय. मालक, गाय गाब आहे का?
बोला. हा, 2 महिन्याची गाव आहे.
2 महिने म्हणजे नसल्याच जमा.
हा, 2 महिने.
बर, वय काय गायचं आता, किती जाते?
आता ती काय आपल्याला कळत नाही, पण ह्या बाबांनी बघितले. काय सांगितले? जुळ.
जुळली म्हणजे 5 वर्षे.
हा, 4 वर्षाची गाय आहे बघा.
3 वर्षाला एक खाची येते, म्हणजे 2 खाचे येते, म्हणजे 5-6 वर्षे झालं.
हा हा हा, 6 वर्ष कुठली हो?
बरं, काय किंमत सांगताय
50,000 रुपये सांगितले.
खाली गायची?
हा,
काय विशेष एवढं सांगण्याचं?
नाही, गाय चांगली आहे, काजळे शिंगाला चांगली आहे गाय. हा, जातीवंत आहे गाय. ही अशी गुरं नॉर्मल मिळते ती.
बरं, आपलं नाव पत्ता सांगा.
भालचंद्र यलमार, बंडी शेगाव.
Bandi Shegaon.
हा, 9561306869.
Mobile number? पाहू शकता सलगरे खिल्लार ब्लड लाईन. पाहिलं तरी लक्षात येते की ही गजा बंड्या ह्याच्या लाईनमधून आहे. मग तो खंडेराजुरी यांच्या वळूच असेल किंवा तिथला सलगरमधील असेल, पण सलगर लाईन आहे. विकाय आणला. किती जाते?
2.
2 दाती. कुठल्या वळूची पैदास आहे?
ही जवळच आहे.
जवळ
सांगोला जवळ.
सांगोला जवळ. नाही नाही, ही कुठल्या वळूची पैदास आहे?
एवढं का आम्हाला तर माहिती नाही.
व्यापाराला घेतलाय?
नाही, घरचं आहे.
पण कुठून घेतला होता मग?
जात कुठली हा?
घेतला होता कुठून?
घरच्या गाईच आहे.
वळू कुठला भरला होता?
इथं आमच्याकडं जवळ.
जवळ्यात कुणाचा वळू भरला होता?
मोठी मोठी.
बरं, काय किंमत सांगताय?
4 लाख.
कशाला वापरलाय?
आणि कशाला वापरणार? वापर नाही कशाला.
म्हणजे गाडीला झुपला नाही, शेतीला नाही किंवा वळूला बी नाही किंवा कशालाच नाही अजून.
काय काय नाही नाही.
नाव पत्ता सांगा.
तरंगीवाडी जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
नाव तुमचं?
दत्ता मैनापा घाटाळ.
Mobile number?
Number सांग.
93.
हां.
93.
93.
93 070.
070.
63.
63.
961.
961. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मला कोणाचं खोंड आहे? वय काय आहे?
8 महिने.
8 महिने. कुठल्या वळूचं?
मी कर्नाटकला गाई नेऊन लावलो, त्या तिकडे लावलेलं आहे.
कुणाचं बैल लावला होता करणं?
बैल एवढी माहिती नाही, असं जत्रात जत्रात लावलेलं आहे.
कुठल्या जत्रेत लावला होता?
चडचण.
चडचण जत्रेत कुणाचा बैल धावला होता?
म्हणजे नाव काय ते माणसाचं माहित नाही.
बरं, काय किंमत सांगताय?
त्याची 90,000 सांगतो.
90,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
नामदेव छगन चौंडे, हिरज, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर.
उत्तर का दक्षिण एक सांगा.
दक्षिण. दक्षिण.
गाव सांगा.
हिरज.
हां, मोबाईल नंबर?
8956404132.
मला कुठल्या गावची कालवड आहे?
जवळचे 5-7 किलोमीटर.
कोणतं गाव?
खेडबाळवणी.
खेडबाळवणी. कुठल्या वळूचे आहे?
खपाली.
खपालीचे कोणत्या वळूचे?
सोन्या.
सोन्याचे. काय वय आहे आता हिचं?
7 महिने.
7 महिने. काय किंमत सांगितली?
35,000.
35,000. आपलं नाव पत्ता सांगा.
युवराज लक्ष्मण साळुंखे.
गाव?
खेडबाळवणी.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां.
Mobile number?
9850319835.
व्यवहारात कमी जास्त होतील?
1000-2000चा फरक, यापेक्षा काय जास्त नाही.
पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड हवी असेल काजळी खिल्लार, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. 30,000. कोणाकडून घेतलं? इंदोरच्या गाडीकडून. इंदोरी. बघा, इंदोरीकरांच्या गाडीतून घेतलेलं आहे हल्लीकर जातीचं वासरू. पाहू शकता, कोसा खिल्लार खोंड आहे. पाहू शकता, मालकांचं मच्छिंद्र नारायण माने मोबाईल नंबर आहे समोर दिलेला. राहणार उमरे पागे, करोळे रोड, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहू शकता, बरेचसे जे लोक सांगतात आम्ही उमरे पागेचा वळू भरला. पाहू शकता, उमरे पागेचा वळू आहे, कपिला खिल्लार आहे आणि पाहू शकता तो चित्रा कोसा खिल्लार आहे. पाहू शकता, हा वळू आहे.
तांबूस कलरमध्ये आहे. पाहू शकता कशा प्रकारचा वळू आहे, मजबूत वळू आहे. आणि हा बहुतेक तिकोंडी राजा लाईन खानच वाटते. चेहरेपट्टीत शिंग, कान, कलर, शरीरयष्टी तशीच आहे. 5 महिन्याची कालवड आहे. कुठल्या वळूचे?
हे घरच्याच वळूचे.
घरच्या कुठल्या?
घरचे हुंबे.
हुंबे. गाव?
धोंडेवाडी.
धोंडेवाडी. काय किंमत सांगितली?
हिची किंमत सांगतोय 20,000 रुपये.
20,000 रुपये. नाव पत्ता सांगा.
नाव सांगतोय की Dnyaneshwar Arjun Humbe.
Mobile number?
Mobile number सांगायचं.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होणार की होतील. 9765 74 81 64.
ओके. पाहू शकता काजळी खिल्लार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
हत्यार काय बारकाय?
उमरे पागेचा आहे. पाहू शकता कोसकल. मालक कोणत्या गावचा वळू? करकंबोशे. कुठल्या वळूची पैदास आहे?
कोळ्याचा देशमुख. देशमुखचा पहिला दिवा बैल पेरला.
बरं, आपण आता किती दाते आहे?
अजून दात लावा 19 महिन्याचा.
आदत आहे?
आदत आहे.
विक्रीला आणला का प्रदर्शनला?
दोन्ही पण आणले आहेत.
आपलं नाव पत्ता सांगा.
पांडुरंग मारुती मस्के.
हां.
मुक्काम पोस्ट बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number 88 0 52 68 141.
काय किंमत सांगताय?
किंमत 5 लाख रुपये सांगतो.
5 लाख रुपये. व्यवहारात कमी जास्त होते. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.